नवदृष्टीचे दान. आमदार संजय पुराम यांच्या वाढदिवसानिमित्त नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर उत्साहात संपन्न. बोरगाव बाजार, देवरी तालुका, सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आमदार संजय पुराम यांच्या वाढदिवसानिमित्त समाज कल्याणाच्या उद्देशाने आयोजित करण्यात आलेले मोफत नेत्र तपासणी, चष्मे वाटप व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर बोरगाव बाजार येथे अत्यंत उत्साही वातावरणात आणि जनसहभागाने यशस्वीपणे पार पडले. महात्मे नेत्रपेढी नेत्र रुग्णालय, नागपूर, जिल्हा अंधत्व नियंत्रण समिती, गोंदिया, बिरसा फाउंडेशन, पुराडा व आमदार संजय पुराम मित्र परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने हे शिबिर शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक कन्या आश्रमशाळा, बोरगाव बाजार येथे बुधवार सहा ऑगस्ट रोजी सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत संपन्न झाले. या शिबिरात हजारोहून अधिक नागरिकांनी नेत्र तपासणी करून घेतली. त्यापैकी आठशे नव्वद गरजूंना मोफत चष्म्यांचे वाटप करण्यात आले, तर एकशे दहा पेक्षा जास्त रुग्णांची मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी निवड करण्यात आली. निवड झालेल्या रुग्णांना नागपूर येथील महात्मे नेत्रपेढीत विनामूल्य शस्त्रक्रियेसाठी पाठविण्यात येणार असून त्यासाठी कोणतेही शुल्क आकारण्यात येणार नाही. शिबिरात ग्रामीण रुग्णालय, देवरी यांच्या सहकार्याने रक्त तपासणी सेवाही पुरवण्यात आली. स्थानिक स्वयंसेवकांच्या मदतीने रुग्णांची नोंदणी, तपासणी व व्यवस्थापन कार्य सुरळीत पार पडले. या आरोग्य उपक्रमाचे प्रमुख संयोजन सौ सविता संजय पुराम, बिरसा फाउंडेशन व मित्र परिवार यांनी केले होते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल परिसरातील नागरिकांनी आयोजकांचे व सहभागी डॉक्टरांचे मनपूर्वक आभार मानले. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषद अध्यक्ष माननीय लेखराम भांडारकर, वीरेंद्र उर्फ बाळाभाऊ अंजनकर, देवरी पंचायत समितीचे सभापती माननीय अनिल बिसेन, भाजप देवरी मंडळ अध्यक्ष माननीय संजूभाऊ उईक यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी त्यांच्या हस्ते गरजू नागरिकांना चष्मे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या अखेरीस आयोजकांनी उपस्थितांचे आभार मानले व समाजोपयोगी उपक्रम सातत्याने राबविण्याचा निर्धार व्यक्त केला. पेटवू मशाल बंधुत्वाची, दूर करू बाधा अंधत्वाची या प्रेरणादायी घोषवाक्याला खऱ्या अर्थाने रूप देणारे हे शिबिर गरजूंना नवदृष्टी देणारे ठरले.
आपल्या आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे लाडके आमदार सन्माननीय संजय भाऊ पुराम साहेब यांचा उद्याला वाढदिवस आहे. त्या निमित्तानं आपल्या देवरी विधानसभा क्षेत्रामध्ये, देवरी विधानसभा क्षेत्र तसा मोठा आहे, त्याच्यामुळे पूर्वसंध्येला आज यांनी बोरगाव बाजार या ठिकाणी रक्तदान शिबिर, आमच्या गोरगरीब लोकांना चष्म्यांचं वाटप, सोबतच अं, आपले डोळे तपासणी विविध कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. त्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी पोहोचलो. संजय भाऊ अत्यंत प्रामाणिक व्यक्तिमत्व आहे. आपल्या विधानसभा क्षेत्रातील तळागाळातील ज्या समस्या आहेत त्यांना वाचा फोडण्याचं काम विधानसभेमध्ये करतात. त्याच पद्धतीनं आज वाढदिवसाचे औचित्य साधून एक चांगल्या पद्धतीचा अभिनव उपक्रम त्यांनी हाती घेतला आणि आपल्या क्षेत्रामधील गरजू लोकांना चष्म्यांचं वितरण, कोणाची नेत्र तपासणी, रक्तदान शिबिर या विविध कार्यक्रमाचं आयोजन, एवढंच नव्हे तर त्यांनी चिचगड इथे एक वाचनालय सुद्धा दिलं. असं भरीव काम त्यांच्या माध्यमातून होत आहे. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा.
आज सकाळपासूनच आमदार साहेब सर्व व्यस्त होते. सहा आणि सात तारीख ह्या दोन दिवस आपण आमदार साहेबांचा वाढदिवस साजरा करतो आणि सहा तारखेला आपण सकाळपासूनच कार्यक्रमात व्यस्त होतो. सर्वात पूर्वी चिचगडमध्ये श्रीराम विद्यालयामध्ये वाचनालयाचं उद्घाटन केलं. त्याच्यानंतर सरळ सरळ इथं बोरगाव आश्रम शाळेमध्ये मोफत रक्त तपासणी आणि मोफत नेत्र तपासणी, मोतियाबिंदू तपासणी आणि शस्त्रक्रियासाठी पण ज्यांची शस्त्रक्रिया असेल त्यांना नागपूरला पाठवण्याची व्यवस्था केलेली आहे. आणि इथं मोफत ज्यांना चष्म्याची खरोखर गरज आहे अशा सर्व आदिवासी बहुल क्षेत्रामध्ये बोरगाव आश्रम शाळेमध्ये मोफत चष्मा वाटपाची आपण इथं कार्य याच्या कार्यक्रम सुरू केलेला आहे. आणि ते आमदार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त फक्त याच वर्षी नाही तर मागील पंधरा वर्षापासून हा कार्यक्रम सतत सुरू आहे आणि दरवर्षी हा दोन दिवसाचा कार्यक्रम इथं घेण्यात येत आहे.